थंडी गारठ्याच्या दिवसात अतिशय आवडीने खाल्ली जाणारी रेसिपी म्हणजे हुलग्यांचे शेंगोळे. हुलग्याचे किंवा कुळिथाचे शेंगोळे देखील तुम्ही म्हणू शकता. थंडी गारठ्याच्या दिवसात हे खूप चांगले असतात. अतिशय पौष्टिक अशी ही डिश आहे. एखादी व्यक्ती आजारी असेल आणि तोंडाला चव नसेल तर त्याला जर हे करून दिले तर तोंडाची चव परत येते आणि ताकदही येते. असं बहुगुणी असे कुळीथ म्हणजेच की हुलगे याचा हा पदार्थ आहे. तर तो पदार्थ आज आपण Supriyas Food World करणार आहोत.
कुळिथाचे शेंगोळे बनवण्यासाठी सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे कुळीथ असतात. या कुळिथालाच दुसरं नाव आहे हुलगे. हुलग्यांचे शेंगोळेसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हे हुलगे कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध होतात आणि हे हुलगे घेऊन तुम्ही गिरणीतून दळून आणायचे आहेत. द गव्हाचं पीठ जसं दळून आणतो सेम तसेच हे हुलगे दळून आणायचे आहेत आणि त्या पिठापासून आता आपण शेंगोळे तयार करणार आहोत. शेंगदाणे खूप छान भाजून झालेले आहेत, तर ते एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि गार करून घ्यायचे आहेत. गरम गरम मिक्सरमध्ये बारीक करू नयेत. शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत हे जे काय कुळिथाचं म्हणजेच की हुलग्यांचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. हे जवळजवळ दोन वाट्या पीठ आहे, त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जर हुलगे दळून आणतानाच पीठ टाकला, गहू टाकला असेल दळायला तर वरून पीठ टाकायची गरज नाही, आणि जर गहू टाकला नसेल दळताना तर पीठ मळताना थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. तर शेंगोळे करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो त्याचं वाटण, त्याच्यामुळे त्या शेंगोळ्यांना अतिशय छान अशी चव येते. तर त्यासाठी हे वाटण करूयात. आता शेंगदाणे गार झालेले आहेत. शेंगदाण्याच्या साली अजिबात काढायच्या नसतात, बहुत खूप पौष्टिक असतात ते. आणि मी शेंगदाणे घेतले, तुम्ही म्हणताल की पावशेर पीठ आहे आणि त्याच्यासाठी एवढे शेंगदाणे, कारण ते वाटणात सुद्धा आपल्याला पाण्याचा अर्क छान यावा म्हणून सुद्धा आपण त्यात सुद्धा ते वाटण टाकतो. मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट असतील तर कमीच करायच्या. एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा हळद, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशी बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त पातळी करायची नाही किंवा जास्त घट्टही करायची नाही आणि जाडसर ठेवायची नाही शेंगोळे करताना, नाहीतर तर शेंगदाणे मध्ये मध्ये येतात.
तर यातले चार पाच चमचे मी यात टाकणार आहे. तर मी अर्धच वाटण घेतलेलं आहे आणि अर्धं तसंच ठेवलेलं आहे पाण्यात टाकण्यासाठी. आणि चमचाभर मीठ घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून थोडंसं त्या पिठालाही तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं एका बाजूला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत फोडणी द्यायची आहे. एका मोठ्या भांड्यात दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तर या वाटणात हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. जास्त नाही, अगदी दोन ते तीन मिनटं तेलात परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालेलं आहे आणि वाटणाला तेलही सुटलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी हे मिक्सरचे जे थोडंसं वाटण होतं शिल्लक ते पाण्याने हे केलेलं आहे आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं जेणेकरून पटकन उकळी येईल. पाणी पण भरपूर घ्यायचं आहे. पाणी घेताना अजिबात हे करायचं नाही. तर पावशेर पीठ असेल तर एक ते दीड लिटर पाणी लागतंच त्याला, कारण त्याचं सूप, त्याचा अर्क उतरल्यानंतर त्याचं सूप इतकं सुंदर लागतं, टेस्टी लागतं. पाणी किती टाकलेलं आहे त्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. मी इथे दीड लिटर पाणी घेतलेलं आहे, त्यासाठी दोन चमचे मीठ. नंतर चव बघून, उकळी आल्यानंतर चव बघूनही कमी जास्त करू शकतो. त्या फोडणीला उकळी येत आहे तोपर्यंत आता पटपट शेंगोळे करून घ्यायचे आहेत. एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत, त्याचेही छोटे छोटे तुकडे करून हाताला आदनमधनं तेल लावत राहायचं आहे, ते चिकटलं नाही पाहिजे. जास्त पातळे नाही आणि जास्त जाडे करायचे नाही आहेत. आपण वेगवेगळ्या आकारात त्याला देऊ शकतो. आता मी तुम्हाला दोन प्रकारचे दाखवते. हा एक प्रकार झाला, असंही करू शकता. असे वेगवेगळे आकार करायचे आहेत, तुम्हाला जसे आवडतील तसे. आणि जर आकार करायला वेळ नसेल तर अगदी असे जरी त्या पाण्यात टाकले तरी चालतील. आता उकळी येईपर्यंत हे सगळं करून घ्यायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे आणि शेंगोळे तयार झालेले आहेत. खानदेशात हा पदार्थ आवडीने खाल्ला जातो. तर अशा प्रकारे सगळे शेंगोळे करून घेतलेले आहेत आणि ते उकळी आलेल्या पाण्यातच टाकायचे आहेत, नाहीतर ते सगळं पीठ पीठ होईल. उकळी आलेले असताना त्याचा शेप आहे तसाच राहतो आणि व्यवस्थित उकळले जातात. गार पाण्यामध्ये किंवा उकळी आलेली नसणाऱ्या पाण्यामध्ये अजिबात टाकायचे नाही आहेत आणि टाकल्यानंतर लगे लगेच त्याला हलवायचं नाही आहे. एखादी व्यक्ती आजारी असेल, तोंडाला चव नसेल तर त्याला जर हे शेंगोळे करून खाऊ घातले तर पटकन ते बरे होतात. खूप पौष्टिकही आहेत, हेल्दी आहेत, ताकद वाढवणारे आहेत. अशा अनेक गुणांनी भरपूर असे शेंगोळे. पंधरा मिनिटानंतर, दहा ते पंधरा मिनिटानंतर या ठिकाणी पाहू शकता सूपला देखील घट्टपणा आलेला आहे. म्हणजे शेंगोळे शिजलेले आहेत आणि त्याच्यातला अर्क त्या पाण्यात उतरलेला आहे, ते घट्ट झालेलं आहे, सुंदर असं सूप तयार झालेलं आहे आणि शेंगोळ्यांचा कलरही चेंज झालेला आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येऊ शकतं की शेंगोळे शिजलेले आहेत. तर अशा प्रकारचे शेंगोळे तुम्ही करायला विसरू नका. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असे हे शेंगोळे आहेत.
अशा प्रकारे खमंग, टेस्टी, पौष्टिक, रुचकर असं शेंगोळ्यांची डिश आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर आम्ही तर आस्वाद घेणार आहोत, तर तुम्ही देखील आस्वाद घ्या आणि नवनवीन रेसिपीजसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.